तर हा का फ्रेंड, भाकरी चालल्यात. तुम्ही कशा आहेत? तुमचा झाला का चहा नाश्ता? हवा का बाजरीच्या भाकरी, हवा का ही आणि डाळ करते बनवली या ह्याची मुगाची, नाही नाही नाही, मुगाची नाही, मटकीची, गावरान मटकीची डाळ बनवली. दाखवते तुम्हाला, थांबा एक मिनटं. काय माहिती पाठीमागाला व्हाय नाही कॅमेरा मला. हवा का ही अशी आणि करपून टाकल्या कांदा त्याच्यातला एकदम. आणि मग काय करपल्याच्या नंतर काय म्हणलं आता करपलंय तर करपलंय ना, तर मग करपलाय तर तशीच टाकलं म्या नाही दुसरा कांदा बिंदा टाकला. तसंच परतीलं टमाटर मिरची डाळ टाकली त्याच्यात, कारण एखादी वेळेस काय होतंय कुरकुरीत आहे का नाही, खरं आहे का नाही, म्हणून नाही काढला मी. म्हणलं जाऊ दे आता करपलाय तर करपू द्या, कारण अहो चांगला लागतोय करपल्याला म्हणून. काय करायचं फ्रेंड, तिकडं शेजारी जरा भांडण चालू आहे. मग कोणाच्या बी घरोघर असतंय व, असं नाही बरं का मी सांगायला लागले काय ह्याच्यामुळं पानानं त्या रडत होत्या म्हणून मी सांगायला लागले. काय करायचं, कोणाच्या बी घरोघर तेच बरी आणि सांगत नाही तीच बरी आहे का नाही. हा बघा हे. तर चला मग आता फ्रेंड ठेवू का मी फोन? ठेवते हो, बाय.